अपने आप को मैंने ये नहीं समझा कि मैं मुझे कभी आशा जी के नाम से कोई पुरस्कार दिया जाएगा, क्योंकि वो बहुत बहुत ही बड़ी बहुत ही बड़ी हस्ती हैं. हाँ, ताली बजा सकते हैं आप लोग वैसे. उनको मैंने बहुत बहुत सीखा है उनसे. आ, मुझे याद है जब हम बचपन में रियाज करने की कोशिश करते थे तो उनकी एक गज़ल की एल्बम थी मिराज ए गज़ल, वो मैंने प्ले रिवाइंड पॉज, फिर play pause rewind, play pause rewind, उसके बीच में हर एक जगह को रियाज कर रहे हैं, समझने की कोशिश कर रहे हैं. तो इस तरीके से तो उन्होंने दुनिया में ना.
अब है सामने इसे छू लो जरा, मर जाऊं या जी लूं.
आहे. परमेश्वरानं दिलेलं प्रतिभेचं सोनु निगम यांना विनंती आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित या नगरीच्या प्रथम नागरिक महापौर शकुंतलाताई दराडे यांना विनंती आहे. विरोधी पक्षनेते सन्माननीय राहुलजी भोसले, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष माननीय भाऊसाहेब भोईर यांनाही विनंती आहे, आपणही दीप प्रज्वलन करावं. जैसी दीपकलिका धाकुटी सुरुवातीला आपण सर्वजण गेल्या तेरा वर्षातील ज्या ज्या संगीत या सर्व कर्तृत्व संपन्न व्यक्तींचा जीवनपट किंवा त्यांना आपण ज्या पद्धतीने सन्मानित केलेला आहे त्या हृदयनाथजी मंगेशकरांनी त्यांचंही आपण जोरदार स्वागत करूया. या सन्माना
आजच्या दिवशी खरोखरच्या अर्थाने ह्या कार्यक्रमाचा वनवास संपला असं मी म्हणतो. गेली तीन वर्ष भाऊसाहेब भोईर, भाऊसाहेब भोईर हे काय व्यक्तिमत्व मी आपल्या सगळ्यांची आवश्यकता नाही, ते आपल्या गावचेच आहेत.
लक्षणीय प्रसिद्ध पार्श्वगायक यांना देण्यात येणारा आशा भोसले पुरस्कार चौदावे मानकरी. हिंदी, कन्नड, उडिया, तमिळ, आसामी, पंजाबी, बंगाली, तेलुगू आणि मराठी भाषेतील गाणी ज्यांच्या ओठी आणि ज्यांच्या गळ्यातून आपण ऐकली.